नमस्कार. चला, कोणी खातं खोललं, कोणती ताई दादा आहेत आणि नक्कीच आपल्या परिवारातले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला पहिलं लाईक आलं. श्री स्वामी समर्थ ताई नमस्कार. How are you? मी ना शेतात आहे, शेतात शेतात जरा काम चाललंय, तंबाटी बांधित होते. नमस्कार ताई, नमस्कार. काय काय म्हणतात ते मला नाही इंग्रजी कळत ताई, मराठीतून बोला ना. स्नेहल ताई, मराठी मराठी प्लीज, हिंदी मराठी, इंग्रजी नाही. नमस्कार. चला, मराठीत मराठीत करा ना कमेंट, मराठीत. इंग्रजी नाही कळतो, थोडंसं समजून घ्या मावशीला. I am काय आता नाही येत एवढं वाचता बरं का. आर्मी नाही नाही नाही, काय बोलतात काय ना नाही समजलं. प्लीज मराठीत करा, मराठीत.
तर नमस्कार, जोडी सासू सुनेच्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर प्लीज मराठीतून कमेंट करा, इंग्लिश नाही वाचता येत मला. स्नेहलताई, मराठीतून बोला ना प्लीज. रानडुक्कर पकडतात इथं, रानडुक्कर. लय पळवलं त्यांनी पण.
यायचं इकडं उड्या मारत मग. So right no see right. अगं बाई, ते रानडुक्कर पकडायला कशी जाळी लावली बघा आता यांनी. अहो ते जोरात पळत आलं ना, धडक दिली तर पडलं तर मरायचं माणूस खाली. त्याची धडक लय जोरात असते रानडुकराची. आपल्याकडं कधीच नव्हतं, कस काय आलं? कसे आरडा त्यात. धरलं धरलं धरलं, आवाज आला. कुत्र्याने धरलं काय? धरलं ना? कुत्र्यांनी धरलं असन, त्याला लय बळ असतं ते. अगं मगाशीच ते लोक ना गाडीवर कुत्री घेऊन आली होती दोन. पण आपल्याकडं नव्हतं कधीच, कस काय आलं बरं?
लय वरडातो बाई बारीक पोरावर.
<laughs>
बरं दोन तीन चार किलो बरोबर.
नाही, एवढं नाही मोठं,
बरंच मोठं आहे हो.
कुत्र्यासारखं आहे. पाहिलं नाही इथून पळालेलं.
तीच खातील का मी कुत्रे?
खातेन सगळे, किती जण येते.
<laughs> नाही बरं नेलं नाही तर मोकार कुत्र्यांचं त्याच्यामग.
ते इथं आलेलं होतं का त्यांच्याकडून कुठून आलत?
तिकडून आलेले रानडुक्कर आहे ते, काय पाळीव नाही दिसत ते. तिथं नारळ पडला काय?
नाही, किती खाल्लेला चांगलं टाकलंय नवऱ्याने. ठरलंय. गावात घुसलं असतं तर गावात तर काहीच ठेवलं नसतं त्यांनी. गाव पळा कुत्री पण पळात्यात.
हम्म. कशात गुंडाळलं काय?
गुंडाळलंय का?
ते काय आली बाहेर सगळी.
कुत्र्याने धरलं तरी खात्यात ते.
मग त्याला काय झालं? <laughs> शिकारी कुत्री आहे त्यांची, उगाच त्यांनी आणली का? आलेच मी. <laughs> बघा ते महिला हे चालू आहे. आई कसला आरडतय.
मला मला वाटलं वाघ पकडला.
हा
मला वाटलं वाघ पकडला.
वाघ ना आई गो, ते केवढं चालवलंय. चांगलं मोठं आहे. हा हे काय पळत होत इकडे तिकडं. आताच आले तिकडं. अय कोण आलं होतं पळत. गेलं. तुमच्याकडून सुटून आलत का? तरी माहिती आपल्या बाजूला नाही येत असलं. आपल्याकडे वाघ येत <laughs> बिबटे. हो केवढं आहे. <laughs> केवढं आहे. हा सुटलं तर पळायचं. ए, केवढं आहे वाघ. <laughs> नेलं.
पोरं पण इडले इथले दिसना ते.
कुत्र्यांमुळे गावलं, कुत्र्यांनी धरलं त्याला.
हे चावायचं बाई इकडं. कसले आहेत बघ ते. पाठीमागे एक आहे अजून, अजून एक कुठे गेलं काय ना.
मी खाय नाही काय तिकडे तीन आहे. मी चेकून पहिले आलो.
ते कंजाराची लोक दिसतात, ते कंजाराची लोक दिसतात.
का ह्याच्यात पकडलं?
नाही नाही, मोकळ्यातच पकडलंय.
ते पळ ते तिकडून आले होते. पकडलं त्याच्यात असेल का मग?
लावलं होतं त्यांनी, पण त्यात नाही गेलं, ते इथंच पकडलं कुत्र्यांनी.
ते पहिले तिकडे विहिरीत जाऊन बसलं, इथं घुसलं आणि विहिरीत जाऊन बसलं. विहिरीत आत? हा, कुत्र्यांनी विहिरीत जाऊन पकडलं इकडं. इथं बरोबर गावलं त्याला. पण लय पळत होतो मारणाचं ते. खेंडत आवाज येत होते, लोक ओरडत होती तर.
<laughs>
ती काही साधी ओरडत ती म्हणतात ते ग आपले नाही का ते गावातलं गाण, ते नाही.
ते नाही, ते नाही, हे रानातले रानडुक्कर आहे.
ते लगेच ओळखत ते रानातले.
गावातले माणसात मिसळत ते.
हा. आणि ते काय एवढं पळत नसेल गावात, ते साधे असे.
हम्म. नाही पळत. नाही नाही, हे लय पळत.
लोगावला मध्ये मध्ये किती असायची त्या श- ह्याच्या टाकी पशी.
हा, ह्याच्या पैसे हा तिकडे स्मशानभूमीच्या बाजूला.
ती नाही एवढी पळत असं.
वाघुरे याचे, बकऱ्यांची वाघर.
हा
माझी मटणाची माळ नाही बरं का.
<laughs>
जा ना मग खायला.
आपली काय मटण, अहो ती माझ्याच भाऊ आहे, आमच्याच लागावला राहते.
हा मग खायला जा की. हा ना.
हा.
किती जोरदार ट्रॅप होता. लोक किती होती?
आतंकवादी पकडायला पण नसतील एवढे.
किती होती लोक? किती लोक होती?
मग कोण कोण गोठा बा
आणि कोणी सांगितलं आलंय म्हणून? लय लांबून त्यांच्या पाठलाग करीत आहे.
ते काय आता हे गावचे
जाळी जाळी
गाडी होय.
वालूला सोडे गाडी काय एक वेळ आला.
मी आलं पकडून. ए, चल.
नाही का?
तिथून चाललं मध्ये
हा, एक राहील गाडी आली.
कुठं तुम्ही कुठं राहिलाय रे?
हा? कुठं? तुम्हाला कसं काय माहिती ते म्हणून?
हे अरे पाणी नाही इकडे गाडी.
आपल्या इकडे नाही, मावळात असतात असलेले.
ए गाडी कसं काय नेलं का त्यांनी लगेच?
बांधलं तोंडन तेन
मग
बिबट्या.
इकडे कसं काय आलं ते?
हॅलो.
हा? हे बघा आले तिथून.
काय बघाय आले?
अरे मी दवाखान्यामध्ये काय आलं ना? दवाखान्यावर आला ते. हा.
काही येतय.
ते तर माणसाला फाडीचं बाबा.
हा का?
त्याचे धडक बेकार असते.
नेलं बी टाकून तुला वाटत नाही का ते?
ते याच ते रानडुक्कर तिकडे लय गावात.
हा तुला वाट कुठं?
तिकडं ते आपण जे राहते ना सुपती वस्तीला.
हा तिकडे नेले का?
नाही, तिकडे लय.
अरे आता वाटत नाही का तुला?
कोणी पाळलेली असते ना.
हा, ते गाडीवर टाकलेलं ते होतं होय.
गाडीवर नेलं. हा गाडीवर टाकून गेला.
आयुष्य.
मी तिथून इथं येत होता, हल्ला बी तो चांगलं वाटत बाटली तुझी
हा.
मध्ये तर नाही येतात राहिलं पिवळं ना.
आणि मला बघा तेव्हा हल्ला बी वाटत तुझी होतं बाबा.
तुम्ही कुठून पकडत होते त्याला?
हा, ते मग आम्हाला आम्हाला वाटलं कुत्रच आहे की काय.
बिबट्या ती खालती बागात पळाली बागातून, मग इथं घुसलं, मग इथं एवढी जाळी लावली.
होय.
उपतीला पण
तुम्हाला कसं काय कळलं इथे?
माणसाला
ते ऊसामध्ये पाऊल असतं ना त्यांचं. पाऊल असतं.
हा?
बाहेर कुत्र्यांनी काढलं.
हा.
परत एखादी यारी चौकशी करा.
दिसलं तर सांगा की तुम्ही. ते काय बळच येते का चौकशी करायला? अहो पण त्यांनी उसाकलं ना तिकडून पण, त्यांनी आणि कुत्र्याने दोघांनी पण पकडलं.
नाही नाही कुत्री. हा का? अरे चालू आहे बाबा खाली. मी कुठून आलोय, चालू करून आलोय.
कवर आभाळ यायचं ग असं. माहीन जीवाची लाई म्हणतात तर काहीच नाही, तर माही नाही लाई नाही. हिला द्या खायला.
त्या काय त्या गावात होतं म्हणला अजून कोण आहे म्हणला.
बाई पकडलं बघा, रानडुक्कर होतं. त्यांनी पावलाच्या खुणा ओळखलं इथं हाय म्हणून. अरे बाबा, रामकृष्ण हरे पांडुरंग अरे देवा. संदीप भाऊ हॅलो. अरे ओ दादा काय नाही. आ, सुनील दादा आहेत का? रानडुक्कर होतं, रानडुक्कर पकडलं. आमच्या भागाला नसतं बरं का हे, बिबट्या असतो, पण बिबट्या पण गेला एक द दीड दोन महिने झालं काही चावल नाही. पण आता रानडुक्कर आलं आणि त्या लोकांनी पावलांच्या खुणावर ओळखलं आणि त्यांनी पकडून नेलं. तीन चार कुत्री आणली होती आणि ती चार कुत्री लावली होती, वाघूर लावली आणि त्याच्यामध्ये ते पकडलं. माणसं पण बरेच होते ते. चला कसं आहे, ज्याला जो प्रसाद लागतो त्यांना तो मिळाला, ते गेले. तर चला सुनील दादा, संदीप भाऊ कसे आहेत? काय म्हणता, काय चाललंय तुमचं?
काम करता करता मध्येच काहीतरी आलं आणि मग गेले बघायला आता. चला आता गवत पण कापायचंय झालं थोडा वेळ. पण आपल्या लाईव्हला आज कोणच आलेलं नाही एवढं, तीन चार लोक का लाज वाटायला लागले आज मला आज लाईव्ह एवढीशी लोक. कंटाळा करायला लागले काय आता. तुम्ही सगळेच इंग्लिशमधून का कमेंट करताय आज? काय भानगड आहे का? टॅपच इंग्लिशमधून झाले काय कळा ना बाई मला. मराठीतून कमेंट करा. बंद करू कमेंट, म्हणजे लाईव्हच बंद करते. चला बाय बाय. कोण कोण आहे दोघ जण, चला बाय करूया चला.